नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता पावसाळा चालू होत आहे. प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या जनावरांची पावसाळ्यामध्ये काळजी घेतलीच पाहिजे. पण ती काळजी कशा पद्धतीची घेतली पाहिजे की पावसाळा चालू होण्या अगोदर किंवा चालू झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या जनावरांचं जंत निर्मूलन केलं पाहिजे. आता जंत निर्मूलन जर तुम्ही केलं नाही, विविध लक्षणे दिसून येतात बघा. त्यामध्ये एक शेणात दुर्गंधी येणे, शेणात जंत होणे किंवा वारंवार अतिसार होणे, भूक न लागणे, दुधात वाढ न होणे, तसेच त्यांचं वजन कमी, आकार वाढत नाही. त्याचबरोबर ज्या पचनाच्या अडचणी आहेत त्यांना सामोरं जावं लागतं जनावरांना. त्याचबरोबर पोटदुखीसारखे आजार उद्भवतात. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला माझी एक विनंती आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं पावसाळा चालू होण्या अगोदर आपल्या जनावरांचं जंत निर्मूलन करून घ्यावं. असे विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आत्ताच फॉलो करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता पावसाळा चालू होत आहे.